नमस्कार भावांनो बहिणींनो, आज तुमच्या ताईला लय लवकर स्वयंपाक करावा लागला. म्हणजे आज शनिवार होता, हरसूबाया लवकर येणार होता, तर लवकरच स्वयंपाकाला लागले. म्हणजे म्हणलं आता म्हणजे काही नाश्ता पण करून जात नाही ते, तर म्हणलं आता याला भूक लागत नाही, दर दिवस 12 वाजता येतोय. आणि एक तर एक आपला त्या घरातला लाईट इथं लावेला असतोय, त्यो हेडो काढायला 2 लाईट पाहिजेच, तर त्यो लाईट टायमावरच गेला. आता ह्या स्वयंपाकाच्या घरातच काढत असते मी जास्त, तर आपला त्यो लाईट गेलाय. आता काही ना काही काही ना काही चालूच राहते. तर हर्षुच्या पप्पानं काल रॅप टाकलाय, तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगले त्याला सपोर्ट करा म्हणून. बबन इंगळे जर म्हणले त्याच्या आयडीला सर्च केलं तर येते, बबन इंगळे जर म्हणले तर येते यूट्यूबमध्ये पण त्याचं चॅनल आहे. तर काल त्यानं रॅप टाकलाय, तर सगळेजण तुम्ही सपोर्ट करा त्याच्या चॅनलला पण. बबन इंगळे जर म्हणलं तर येते ते त्याचं चॅनल. आता तुमच्या ताईला तर लगे लय कामं राहिलेत अजून. आता स्वयंपाक पाणी झालाय, तर भांडे घासायचे, स्वयंपाक केलाय. तर एवढ्या लवकर म्हणजे तरी पण आता 11 वाजले, तसं आज काय मूड नव्हता हेडो काढायचा. पण छकूचं कावाचं चाललंय, मम्मी हेडो काढ हेडो काढ. आज काय मामूडच नव्हता काय, म्हणजे मग पाठी ठणकू लागलं, पाठ ठणकाय लागली मग त्याच्यामुळं मामूड नव्हता, टिचं भरल्यासारखं, नस पण अशी दुखायला लागली ती. तर पण छकूचं चालू होतं, काढ ना मम्मी. मग भैयाचं भैया म्हणे मग मम्मी 1-1.5 घंट्यानं काढ म्हणे. म्हणलं नको टाकून देते, म्हणलं लय उशीर व्हायला लागलाय. आता रक्षाबंधनची पण छकूला काही शॉपिंग करून द्यावं लागन, आता जावं लागन. तर काय माहिती रविवारी इकडं लय रोडवर गर्दी राहते, तर मग सोमवारी जाईन छकूला काही घेऊन देईन मेकअपचं सामान. छकूला असा पण काय उल्हास नाही, पा कशा खुळ्या यायला लागल्या त्या चेहऱ्यावर. तर तिला काय घ्यावं लागन. आणि माझ्याकडं तर असतं पण सामान म्हणजे छकूकडं असतंय, पण गावाकडं लय सामान असतंय, म्हणजे मग चालूच राहते, गेलं म्हणजे तिला घेऊन जायचं. पण छकूला काय उल्हास नाही, भारी भारी मी सुरतून लिपस्टिक हे नेते, पण छकू काय मेकअप करत नाही. तर आमच्या ताईचा स्वयंपाक झालाय आणि 2-3 भांडे आहेत आणि तुमच्या दाजीचे कपडे धुवून टाकायचे, तर छकू तिच्या कपड्याबरोबर धुवून टाकन. आता यायला म्हणलं तुम्हाला खमणच आणा, त्यायला काय म्हणजे आलूची भाजी केली तर त्याच्यात मुंगाची डाळ टाकली, मग त्याला काय आवडत नाही आलू आणि मुंगाची डाळ पण एवढी आवडत नाही. म्हणलं तुम्हाला खमणच आणा, म्हणलं जाऊ द्या 2-2 भाज्या करायचा, आज कटाळा चालता. तर म्हणलं जाऊ द्या तिकडं, म्हणलं आता काय नाही जायचं म्हणलं. हे आमचे छकूचे आणि आमचे जेवण राहिलेत आता, तर थोडं थांबून जेवण करू, आता काय मूड नाही जेवण करायचा. कधी कधी जेवू वाटते आणि कधी जेवू नाही वाटत. या भैयाला नाही भुकाचा दम निघत, म्हणजे तो काय नाश्ता पाणी करत नाही. टिकली चिटकली इथं कपडे हा.
तर भैया म्हणे मला भूक लागली मम्मी, मग त्याला दिलं जेवण. आता थोडेसे भांडे आहेत तेवढे घासून घ्यावं लागन. आणि लगेच मग घरातले कामं आवरले, मग फ्री झाले. आता तुमच्या दाजीला एक पोळी टाकायची तर 2 वाजता टाकून देईन. आमच्या तिघा माय लेकराच्या पोळ्या बनवून घेतल्या. शेंगदाणे संपले होते, शेंगदाणे लावूनच बटाट्याची भाजी आवडती भैयाला, पण मग लय कटाळा आलता मला दुकानात जायचा. म्हणलं जाऊ द्या मुंगाची डाळ टाकते म्हणलं. या अशी पण हरसूला मुंगाची डाळ लय आवडते. रात्री पण मुंगाची डाळ बनवली, मोकळी बनव म्हणे मम्मी, तर मग त्याच्यात थोडा रसा मी ऐकलंच नाही, मला वाटलं मोकळी बनवतो ते सुक्कीच म्हणायला लागला, मग सुक्कीच बनवली. म्हणे मम्मी थोडासा रसा ठेवायचा ना. असे हरसूचं काय नाही, हरसूल सगळ्या डाळी आवडतात, फक्त उडदाची डाळ नाही आवडत. आणि हरसूच्या पप्पाला मसुराची डाळ नाही आवडत आणि मुंगाची डाळ नाही आवडत, बाकी सगळं खाते. आणि मग भैयाचं पण चाललं होतं, रसा काऊन नाही केला मम्मी, तू कधीच माझ्या मनाच्या भाज्या करत नाही म्हणे, तू पप्पाचंच पाय, तू पप्पाच्याच भाज्या तू मनासारख्या करते म्हणे. हरसू त्याला आवडतात बिगर मसाल्यातल्या भाज्या, जास्त काय मसाला खात नाही, आणि भैयाला आवडतो जास्त मसाला. प्रत्येकाच्याच घरी असं आहे का सांगा बरं कमेंटमध्ये, एकाला एक भाजी आवडते आणि एकाला एक नाही. ते तर प्रत्येकाच्याच घरी असतात भाजीचे नाटके. छकू दीदीचं काय नाही, छकू दीदी कोणची भाजी आवडीनं खाते. ह्या दोघाईला रात्री डाळ दोडका बनवला तर हरसूचे पप्पा म्हणे असा बनवत असतेस का, चांगला नव्हता झाला म्हणे. चांगला म्हणजे त्याला तिखट पाहिजे, लय तिखट कमी झाली म्हणजे त्याला भाजी चांगली लागत नाही, असं आहे त्याचं. लय तिखट भाजी पाहिजे. आणि मग लेकराच्या तोंडाची आग होती, तोंडातलं येतंय, भैयाला तिखट आवडत नाही, छकूला तिखट आवडत नाही, लेकराला तिखट खाऊन खाऊन पण लेकरं कटाळतात. कधी लेकराच्या मनाच्या पण भाज्या कराव्या लागतात तिखट कमी म्हणजे. मग तर भुरकी वाटून ठेवली होती लसण हे घालून, तर ते तळली, तर ते पण म्हणतात पोटात गडबड होती, असं होतंय. काय झालंय छकू, हात दुखायला लागलाय का?
कशी झाली?
झोपात दबली असन तर मग तू माझ्याजवळ झोपती तर मग बांगडी दबली असन, ही बांगडी दबली असन हाताची. झोपात काय माहीत पडते, असं झोपलं तर मग तू मग अलीकडे तीन झोपात तर मग बांगडी रुतली असन तुला. ही पाय नाही बांगडीला असे हे आहेत ना त्याच्यामुळं. त्याच्यामुळं तिकडचा लाईट पण गेलाय छकू आपला. हा आज लय लवकर लवकर स्वयंपाक करून घेतला, एवढे भांडे गिंडे. छकू मला थोडं पाणी दे ग. कैरी बाजारात कैऱ्या भेटतात बरं छकू, खायच्या असल्यात पण भैयासाठीच नाही मी हे केलं. काय आलंय बाहेरी कायला?
काही ना काही इकायला येतच राहते. आता लाख्या आणि हे पण यायला लागल्यात. आणि इकडं कसं आहे, कोणच्या?
बांगड्या आल्या. छान छान बांगड्या आल्या, चांगला खायला भारी भारी आल्या.
काचाच्या?
नाही, काचेच्या पण आहे, पुन्हा नुसतं बसायचं.
तू कुठं बांगड्या घालती रे बाळा?
ही चांगली.
बांगड्या घालत नाही पायाला. मग आपण घेतलं नाहीत मग लोक म्हणतात नुसतेच पाया लागले आणि घेऊन नाही राहिले. आणि मला आई पण म्हणते तू ड्रेस हे घालती तर काचाच्या बांगड्या भरा जाऊ नको. पण मला आवडतात काचाच्या बांगड्या कधी सणाला यायला.
लई छान छान बांगड्या.
गेले असते पायाला, पण आता हेडो काढायला लागले, मग काय मधात जाता पण येत नाही. तुला घ्यायच्यात का बांगड्या?
नाही, तुझ्यासाठी.
मायासाठी? मला साड्यावर लय बांगड्या घ्यायच्यात, पण इकडं कसं आहे मग कपाट नाही काय नाही, मग त्याच्यामुळं मला काही वस्तू घेऊ वाटत नाही. मग हे म्हणतात गावाकडे गेल्यावरच घेऊ सगळं. आता आमचं लग्नातले होते कपाटन हे, मग आम्ही जसं लग्न झाले तशी इकडं आणि इकडंच आहे, तर मग मग कपाट पण खराब झालं. लय वस्तू खराब झाल्यात माझ्या लग्नातल्या वस्तू, लगे चिरल्या हे झालं आणि पडून पडून मग कपाट आमचं भंगारात द्यावं लागलं. काहीच कामी नव्हतं राहिलं, सगळं सडून गेलं. तर लग्नातल्या वस्तू कोणच्याच माझ्या चांगल्या राहिल्या नाही. तर मग ते कपाट पण आमचं सडून गेलं. तर काय नाही एवढं 500 रुपये नाही आले भंगारात दिलं तर. 500 रुपये नाही आले कपाटाचे भंगारात दिलं तर. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.